जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. बारा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे एकोणसाठ छत्रपती शिवरायांनी कऱ्हाड प्रांत जिंकला. अफझलखान वध ही मराठ्यांच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाची गोष्ट ठरली. अफझलखान वधाची बातमी विजापुरात समजताच साऱ्या शहरात गोंधळ उडाला. अली आदिल शहाने नौबत बंद केली. अफझलखानाबरोबर असलेले फाजल खान, मुसे खान, अंकुश खान वगैरे मंडळी विजापुरास येण्यापाठोपाठ तीनच दिवसात विजापुरात बातमी आली की शिवाजी राजांनी फौजेसह वाईपासून कऱ्हाडपर्यंतचा सर्व मुलूख आपल्या ताब्यात घेतला. बारा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे सदुसष्ट मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी शके पंधराशे एकोणनव्वद संवत्सर प्लवंग वार मंगळवार. महाराजांचा बारदेशवर हल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची सरहद्द पोर्तुगीज प्रदेशाला भिडली होती. त्यावेळचा पोर्तुगीज विजरई कोंदिदी साविनसेती हा फारच धर्मांध होता. त्याने बारदेशमधील चार हजार हिंदूंचे सक्तीने धर्मांतर केले होते आणि इतर हिंदू लोकांना दोन महिन्याच्या आत बारदेश व गोवा सोडून जाण्यास सांगितले. शिवाय पोर्तुगीजांच्या आश्रयाला गेलेले कोकणातील देसाई त्यांच्या मदतीने स्वराज्यातील प्रदेशावर धाडी घालत असत. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी महाराजांनी बारदेशवर पाच हजार पायदळ व एक हजार घोडदळ घेऊन मोहीम काढली. दहा नोव्हेंबर पासून सलग तीन दिवस महाराजांच्या सैन्याने या भागात धुमाकूळ घालत अनेक धर्मांध पोर्तुगीजांना ठार केले. या मोहिमेत महाराजांनी पोर्तुगीज व कोकणातील फितूर देसायांना कायमचा धडा शिकवला. महाराजांनी या मोहिमेत एक हजार तीनशे कैदी पकडले. शिवाय त्यांना यातून एकशे पन्नास लक्ष होनांची लूटही मिळाली. बारा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे ब्याऐंशी स्वराज्यावर चालून आल्यावर औरंगजेबाने आपले लक्ष उत्तर कोकणातील ठाणे जिल्ह्यातील किल्ल्यांवर केंद्रित केले होते, कारण हे किल्ले हाती आले तर त्याला स्वराज्यात घुसणे सोपे जाणार होते. शिवाय जवळच्या जुन्नरच्या ठाण्यावरून मुघलांना मदत मिळणेही सोपे होते. त्यानुसार औरंगजेबाने आपला सरदार हसन अली खानाला एप्रिल महिन्यात एकोणीस हजारांची फौज देऊन स्वराज्यावर धाडले होते. त्याबरोबरच या सैन्याला समुद्रमार्गे कुमक करण्यासाठी मे महिन्याच्या अखेरीस मीर मुहम्मद मोमीन याला सहा हजारांच्या सैन्यासहित जहाजातून सुरतेहून रवाना केले होते. असे असले तरी या भागात चिवट मराठे मुघलांना समर्थपणे तोंड देत होते.
कल्याण भिवंडीपासून पाच मैलावरील मेहंदळी गावात दोन हजार मराठी सैन्याने मुघल ठाण्याची लूट केली होती. त्यांना रोखण्यासाठी गेलेला मुकर्रर खान याच्यात आणि मराठ्यांच्यात लढाई झाली. याच्या दरम्यान रणमस्त खान उर्फ बहादूर खान हा सरदार कल्याणला आला असताना मराठ्यांची सात हजार स्वार व आठ हजार प्याद्यांची सैन्य तुकडी कल्याण भिवंडीजवळ गेली होती. बारा नोव्हेंबर इसवी सन सतराशे बासष्ट माधवराव पेशवे यांच्या विरुद्ध घोडनदी येथे लढाई झाली. बारा नोव्हेंबर रोजी राघोबा दादा आळेगाव येथे संपूर्ण शरणागती पत्करून पेशव्यांना शरण गेले. बारा नोव्हेंबर इसवी सन सतराशे चौऱ्याऐंशी मुघल बादशहा व महादजी शिंदे यांची भेट. महादजी शिंदे यांना भेटण्यासाठी मुघल बादशहा अकरा नोव्हेंबर इसवी सन सतराशे चौऱ्याऐंशी फत्तेपूर शिक्री येथे पोहोचला. महादजी शिंदे यांनी मुघल बादशहास बहुमोल नजराणे दिले. पवित्र मोहरमचा पहिला दिवस चौदा तारखेला येत असल्याने त्या दिवशी परत भेटायचे ठरले. खनुवा नजीक जैत अफासियाबचा तळ होता, त्याच जागी मुघल बादशहाची आणि महादजी शिंदे यांची भेट झाली. बारा नोव्हेंबर इसवी सन अठराशे ऐंशी सेनापती बापट यांचा जन्मदिन. त्यांचा मृत्यू अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे सदुसष्ट मध्ये झाला. स्वदेशी बॉम्ब विद्येचे जनक, सशस्त्र क्रांतिकारक, तत्वचिंतक व लढाऊ समाजसेवक पांडुरंग महादेव तथा सेनापती बापट यांची आज जयंती.